नागपुरातून आदित्य ठाकरे बोलतायत, पाहूयात.
खातो ना, कोणी एवढं वर्ष काही अडवत नव्हतं, मग आता व्हेजिटेरियन सोसायटी कशाला? आज आमची मागणी ही आहे की कालचा जो वाद झाला त्यालाच पकडून मुंबईमध्ये असेल किंवा आपल्या राज्यात कुठच्याही जिल्ह्यात असेल, कुठच्याही शहरात असेल, व्हेज सोसायटी जर कोणी करायला गेलं तर त्याची ओसी रद्द केली पाहिजे. मराठी माणसाला जर घर दिलं नाही त्याची ओसी रद्द झाली पाहिजे, त्या हाऊसिंग सोसायटीवर कारवाई झाली पाहिजे. जर कोणी आपल्या मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झालाच पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर कोणी दादागिरी करू इच्छित आहे तर त्याला पोलिसांनी दांडका काय असतो हे दाखवणं लगेच गरजेचं आहे. ही आमची मागणी आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की जर हे मुख्यमंत्री महाराष्ट्र प्रेमी असतील, ह्या मातीतले असतील, तर आमच्या मागणीला ते मान देऊन तो कायदा महाराष्ट्र द्रोहाचा आणतील. अनेकदा आपण पाहतो मुंबईमध्ये देखील, आपल्या ठाण्यात देखील होत असेल, हाऊसिंग सोसायटी हे एरियाची नावं बदलायला जातं. न्यू कफ परेड, कफ तुम्हाला झालाय, आम्हाला कशाला खोकला त्याचा? वडाळा बोला ना, काय लाज वाटते तुम्हाला वडाळा बोलण्यात? अप्पर वरळी लिहा ना, शिवडी आहे, शिवरी लिहितात, शिवरी लिहा, शिवडी आहे, परळ लिहा.
अप्पर पर
कशाला ही सगळी नावं बदलताय? यांचेच एक मंत्री आहेत लोधा, विचारा काय नक्की आहे.
माझं गाव
आणि हा सगळा विषय मला वाटतं भाजपने ह्याच्यावर उत्तर देणं गरजेचं आहे.
अप्पर ठाणा.
हे सरकार कोणाचंच नाहीये, ईव्हीएमचं सरकार आहे. हिंदी में मेरी यही भूमिका आणि म्हणून मी मराठीत बोललोय. बघा, हेच आम्ही सांगतोय, भाजपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, महामानवाबद्दल, ज्यांनी संविधान दिलं, करोडो लोकांना न्याय दिला, अधिकार दिले, आवाज दिला, त्यांच्याबद्दल मनात राग आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपुरुष आहेत ना, आम्ही विधानभवनात त्यांचा फोटो घेऊन जाऊ शकतो, आमच्या हृदयात पण आहेत. चुकीचं काय आहे? स्थगन करण्याचं, तहकूब करण्याची गरज काय होती? एवढा राग कशासाठी त्यांच्या मनामध्ये?
अरे ह्याच्या ह्याच्याबद्दल मला बोलायचं आहे. हे हे जे बोललं जातं ना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेसचा काय हे होता, आज मी एक एक मोठा खुलासा करतोय. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस साली कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचा निर्माण झाला. बाबासाहेब आंबेडकर हे बेंगॉलमधून आले होते. रघुनाथ मंडल नावाच्या माणसांनी राजीनामा दिल्यानंतर कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये ईस्ट पाकिस्तानमधनं कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये आले. स्वातंत्र्याच्या वेळेस पार्टिशन झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरांची जी हे होती मतदारसंघ होता तो पाकिस्तानात गेला, त्यामुळे मतदारसंघच नव्हता बाबासाहेबांना. हा इतिहास लक्षात घ्या की मुंबईमध्ये जयकर नावाचे मोठे ऍडव्होकेट होते, काँग्रेसनी त्यांना राजीनामा द्यायला लावला, डॉक्टर बाबासाहेबांना तिथे उभं केलं आणि ह्या देशातल्या डाव्या पक्षांनी आणि काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये आणलं. त्यांचा पराभव नाही केला, संविधान समितीमध्ये त्यांना आणलं. त्या संविधान समितीमध्ये जर सदस्य बघितले तर नव्याण्णव टक्के सदस्य काँग्रेसचे होते, काँग्रेसचे. असं असताना जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधींमुळे संविधान समितीच्या मसुदा समितीचं, म्हणजे ज्यांनी ड्राफ्ट करायला पाहिजे कॉन्स्टिट्यूशन, त्याचा अध्यक्ष कोणाला करायचं याची चर्चा झाली, तेव्हा महात्मा गांधी आणि जवाहरलाल यांनी दोन नेहरू यांनी दोघांनी सांगितलं ते कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना द्या, कारण का शोषण आणि शोषित बघितलेला एकमेव माणूस भारतात आहे, त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तुम्ही कसं म्हणता काँग्रेसचा काहीच संबंध नाही? अहो झिरो पॉईंट वन पर्सेंट संबंध आहे ना.
हे मुळात जरी केलं जे काही असेल तरी आत्ता गृहमंत्र्यांनी त्यांचा अपमान करण्याची काय गरज होती? आपण वर्तमानात जगूया. बोला. मला वाटतं हे वळवण्यासाठी वगैरे नाहीये. तो जो कालचा वाद होता, आपण पाहताय भाजपचं राज्य म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षात मिंधेंचं राज्य, मख्ख चेहरा घेऊन जे मुख्यमंत्री झाले होते त्यांचं राज्य, आणि आज भाजपचं राज्य, ईव्हीएमचं राज्य, ह्या दोघांमध्ये मराठी द्वेष किती आहे, महाराष्ट्र द्वेष किती आहे आपलं दिसतंय. साधारणपणे व्हेज नॉनव्हेज हा वाद कधीपासून जास्ती व्हायला लागला? गेल्या दोन अडीच वर्षामध्ये.
आणि तो पण लोढाने वाजवला.
कशाला कशाला कुठच्या सोसायटीमध्ये व्हेज नॉनव्हेज वाद व्हायला पाहिजे? अनेक वर्ष अनेक भाषिक लोक, अनेक धर्माचे लोक, अनेक जातीचे लोक एकत्र राहतात मुंबईमध्ये, कधी हा वाद नव्हता. जे काही होतं ते आपापल्या घरी होतं. पण कोणाचं तरी प्रथा परंपरा, आमचा आमच्या प्रथा परंपरा आमच्या हिंदू धर्मातल्या आणि त्यांच्या काही वेगळे असतील, त्यांच्या मान्यता वेगळे असतील, ते व्हेज असतील, आम्ही नॉनव्हेज असू. हा वाद होण्याचे कारणच काय? मटन मांस खाता म्हणून तुम्ही काय घाणेरडे झालात, अमुक झालात, तमुक झालात. हा जो द्वेष आहे त्यांच्या मनामध्ये, मी पुन्हा एकदा सांगतो, ह्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे ते पार्सल आहे त्या पार्सलला उचलून जिथून आलं तिथे डिपोर्ट केलं पाहिजे, पण त्याच्या आधी त्याला जेल काय हे दाखवणं गरजेचं आहे. महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा झाला पाहिजे. दुसरं म्हणजे जे कोणी बिल्डर मुंबईमधली नावं बदलू इच्छित आहेत, अपर वरळी करतात कोणी, कोणी न्यू कफ परेड करताय, कोणी काय अजून करतंय, शिवडीचं शिवडी करतंय, अप्पर ठाणा केलेला आहे म्हणा ना, परळ म्हणा, शिवडी म्हणा, वडाळा म्हणा.
अप्पर ठाणा, अप्पर ठाणा, माझगाव.
वरळीतून मी स्वतः आहे, मला अभिमान आहे वरळीचा, पण जे आमची मराठी नावं आहेत ती बदलू नका आणि जे कोणी करत असतील त्या बिल्डरांना देखील जेलमध्ये टाकल्याशिवाय थांबू नका. कारण हा राग इथून सुरू होतो. एक टेस्ट केस असते, चला नाव बदलून बघूया, प्रोजेक्टचं नाव बदलून बघूया, मग त्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला नॉनव्हेज लोक नको आहेत, आम्हाला मराठी लोक नको आहेत. हे सगळं हे भाजपच्याच राज्यात का होतं ह्याचं उत्तर फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे.
अमरावती जिल्ह्याच्या अचलपूर या ठिकाणी काल लूटमार झाली डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यावर आणि तिथे त्रिशूल गाडण्यात आला.
आता तुम्ही बघा, हेच मी तुम्हाला सांगतो की ह्या धर्मांमध्ये, ह्या जातींमध्ये वाद नको.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आज ते उत्तर देणार एकशे एक वर, त्याच्यात परभणीवर काय उत्तर देणार हे आम्ही पाहिलं अपेक्षित आहोत, पाहत आहोत. दुसरं म्हणजे Beed मध्ये देखील साधारणपणे तुम्ही आव्हाड साहेबांचं आणि धस साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर पूर्ण हाऊस कसं स्तब्ध होऊन ऐकत होतं हे पाहिलं असेल. Beed चा जो प्रकार झालाय, मला वाटत नाही आपल्या देशाच्या इतिहासामध्ये अशी मर्डर कधी झाली असेल, एवढी भयानक मर्डर कधी झाली असेल.